नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध युट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जून 2025 रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून हरभऱ्याच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक आणि दरांमध्ये काय बदल झालेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मेहकर एकूण आवक 310 क्विंटल, कमीत कमी 4600, सर्वाधिक दर 5300 तर सर्वसाधारण दर 5150. पुढील बाजार समिती वाशिम एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4830, सर्वाधिक दर 5400 तर सर्वसाधारण दर 5000. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक 1083 क्विंटल, कमीत कमी दर 4900, सर्वाधिक दर 5400 तर सर्वसाधारण दर 5150. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर एकूण आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 5105, सर्वाधिक दर 5400 तर सर्वसाधारण दर 5255. पुढील बाजार समिती सिंधू सेलू एकूण आवक 480 क्विंटल, कमीत कमी दर 5275, सर्वाधिक दर 5425, सर्वसाधारण दर 5350. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक 1879 क्विंटल, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वाधिक दर 5520, सर्वसाधारण दर 5125. पुढील बाजार समिती हिंगोली एकूण आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 5400, सर्वाधिक दर 5540 तर सर्वसाधारण दर 5290. पुढील बाजार समिती नागपूर एकूण आवक 378 क्विंटल, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वाधिक दर 5552 तर सर्वसाधारण दर 5414 रुपये. पुढील बाजार समिती जालना एकूण आवक 751 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5578 तर सर्वसाधारण दर 5425. पुढील बाजार समिती अकोला एकूण आवक 1128 क्विंटल, कमीत कमी दर 5055, सर्वाधिक दर 5640 तर सर्वसाधारण दर 5380. पुढील बाजार समिती अंमळनेर एकूण आवक 1700 क्विंटल, कमीत कमी दर 5650, सर्वाधिक दर 5821 तर सर्वसाधारण दर 5821. पुढील बाजार समिती मुंबई एकूण आवक 177 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 7200, सर्वसाधारण दर 7050. पुढील बाजार समिती पुणे एकूण आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 8000, सर्वाधिक दर 8400 तर सर्वसाधारण दर 8200. पुढील आणि शेवटची बाजार समिती चोपडा एकूण आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वाधिक दर 8578 रुपये तर सर्वसाधारण दर 8301 रुपये.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.